आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून अकोले शहरातील कोल्हारघोटी राज्यमार्गावर अकोले तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या व्यव व्यापारी संकुलाच्या समोर एक ट्रॅक्टर ट्रॉली वैरण घेऊन जात असताना त्याच्या खाली एक मोटरसायकल चालक गेल्याने तो जबर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी अकोल्यातील भांडकुळे हॉस्पिटलमध्ये तातडीनं दाखल करण्यात आले आहे. राजेंद्र निवृत्ती मंडलिक असं या इसमाचे नाव असून हा अगस्ती सहकारी साखर कारखान्यामध्ये कर्मचारी आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्यातील आपली ड्युटी संपून तो आपल्या घरी जात असताना अकोले शहरातील खरेदी विक्री संघाच्या व्यापारी संकुलाच्या समोर हा अपघात घडला. ट्रॅक्टर ट्रॉलीच्या मागच्या टायरखाली गेल्याची प्राथमिक माहिती आपल्या हाती आली असून त्याच्या अंगावरून ट्रॉली गेल्याची माहिती मिळत आहे. हा अपघात घडल्यानंतर या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यानंतर तातडीने अकोले पोलीस ठाण्याचे पोलीसही त्या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा सुरू केला होता. हा अपघात नेमका कसा घडला याबाबत उलटसुलट चर्चा सध्या येथे नागरिकांमध्ये सुरू होत्या. हा अपघात खूप जबर असल्याची माहिती या ठिकाणी नागरिक देत होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.